सियावर रामचंद्र की जय. अथांग पसरलेल्या समुद्राच्या काठावर असलेल्या वाळूच्या मध्ये समुद्रा इतकंच अथांग वानर सैन्य बसलेलं आहे आणि ते अंगदाच्या जोशपूर्ण भाषणानंतर थोडेसे उत्साहित झालेत. आता प्रत्येक जण आपापल्यामधले गुण शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि तो सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी कसा जाऊ शकतो. या वानर सैनिकांच्या मध्ये गज, गवाक्ष, गवय, शरभ, गंधमादन, मैंद, द्विविद, सुषेन, जांबवान, हनुमान यासारखे असंख्य वीर आहेत. आणि या सगळ्या वीरांनी मिळून आता आपसात चर्चा सुरू केली आहे की आपण कशा स्वरूपामध्ये हा समुद्र उल्लंघून जाऊ शकतो, आपल्यापैकी कोण शक्तिवान आहे. सगळ्यात पहिल्यांदा उठतोय तो गज. तो म्हणतोय की हे अंगदा, माझी शक्ती एकाच वेळेला दहा योजन उडी मारण्याची आहे. मग दहा योजन उडी, शंभर योजनेचा समुद्र, दहा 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 करत त्याला दहा वेळा उडी मारावी लागेल. अडचण एक आहे, एक उडी दहा योजन गेली तर मध्ये थांबायचं कुठे, कुठे थांबायचं? त्यामुळं गज आपल्या दहा योजन उडीचा पराक्रम सांगतोय, अंगद त्याचं कौतुक करतोय आणि गजाला थांबवत गवाक्ष पुढे येतोय. तो म्हणतोय तुझ्या आरामाचा काळ हा दहा योजनेचा आहे, पण माझी क्षमता वीस योजन उडी मारण्याची आहे, वीस योजन. त्यामुळे तुला दहा वेळेला थांबावं लागेल, मला पाचच. हे सगळं जाण्याचं चाललंय बरं का, फक्त लक्षात ठेवा. गजानं आपली दहा योजन क्षमता सांगितली आहे, गवाक्षाने आपली वीस योजनाची क्षमता सांगितली आहे. शरभ उठतो आणि शरभ म्हणतो माझी क्षमता तीस योजन उडी मारण्याची आहे. म्हणजे पाचचं आलं चारवरच, तीस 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 आणि पुन्हा चौथी उडी थेट लंकेत. पण मध्ये काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. परतीचा प्रवासही पुन्हा शंभर योजनांचा आहे. म्हणजे असं नाही आहे फक्त की शंभर योजन जायचं आहे, निरोप देऊन निरोप घेऊन वापस पण यायचं आहे. त्यामुळे त्या क्षमता तपासल्या पाहिजेत. उडी नुसती मारून तिथपर्यंत पोहोचायचं नाहीये, वापस पण यायचं आहे. तो म्हणतोय माझी क्षमता तीस योजनाची आहे. शेवटी शरभाच्याकडूनही हे शक्य नाही हे कळतं आणि ऋषभना उठतो आणि ऋषभ म्हणतो की माझी चाळीसची क्षमता आहे.
आता चाळीस चाळीस ऐंशी तीनच, पुन्हा परतीचा प्रश्न आहे. म्हणजे एकशे वीस झालं तरी वीस तो परत येऊ शकतो, माझी क्षमता तेवढी आहे. आता काय करायचं? त्याचाही प्रस्ताव बारगळलाय. एक एक वीर आपली क्षमता सांगू लागलाय. उत्साह वानरसेनेच्या मनामध्ये येतोय आणि तो हे करू शकणार नाही हे लक्षात आल्यावर नाराजही होत आहेत. सगळंच चाललंय. मग उठतोय तो गंधमादन, तो म्हणतोय मी जरा ताकदवान आहे, मी पन्नास योजन उडी मारू शकतो. म्हणजे पहिली उडी मारली, दुसऱ्या उडीला लंकेत. आता मध्ये काय करायचं यावरचे खल चालूच आहेत. दुसऱ्या उडीला मी लंकेत जाऊ शकतो. गंधमादनाच्या या पन्नास योजन उडीच्या प्रस्तावामुळं अजूनच जरा बळ आलंय वानरसेनेच्या मध्ये. त्यातला द्विविध उठतो, तो म्हणतो आपण सत्तर सहज. कसं असतं ना, एकदा सुरू झालं सांगायला आपली ताकद की लोक भरभरून सांगू लागतात, ए आपल्याला जमतं ते, तू नको मी आहे, तू नको मी आहे. राम काज करिबे को आतुर, ही स्थिती असते. देवाच्या कामात मी येणार आहे ही भावनाच मुळात आपल्यातल्या सगळ्या चांगल्या गोष्टींना बाहेर काढायला भाग पडते. या आधीची स्थिती काय होती? मनात विषाद होता. हा विषाद आपण समुद्र उल्लंघन जाऊच शक करून जाऊच शकत नाही ही भावना व्यक्त करत होता. आताची स्थिती काय आहे? कोई फरक नाही पडता, आपण जाऊ शकतो. कोणी दहा योजनवाला म्हणताय मी जाऊ शकतो, वीस योजनवाला म्हणतोय मी जाऊ शकतो. द्विविध तर सत्तर योजनपर्यंत गेलाय. उत्साह भरत चाललाय अंगामध्ये. प्रत्येक जण मी जाऊ शकतो, मी जाऊ शकतो ही भावना व्यक्त करतोय. पण अंगद त्यांना थांबवतोय, नाही एवढ्याने नाही काम भागायचं. काय प्रमुखाचं काम असतं बघा, गुड नव्हे, बेटर नव्हे, बेस्ट शोधायचं. आपल्या कामगारांच्याकडून, कर्मचाऱ्यांच्याकडून काम घेणारा बॉस हा नेहमी बेस्टच्या प्रतीक्षेमध्ये असतो. हा छान काम करतो, हा उत्तम काम करतो असं नाही, सर्वात छान काम जो करतो ना तो त्या कामावर पाठवला पाहिजे. त्यामुळं सत्तर योजनेचा द्विविधचा प्रस्ताव देखील अंगद म्हणतोय की नाही, एवढ्यावर नाही भागायचं, कारण सत्तर आणि सत्तर एकशे चाळीसच व्हायला आहे. परतीचा प्रवास पुढचा, पुढच्या साठचं काय, याची क्षमता संपली, हात थकला आणि गेला समुद्रात बुडून, काय घ्या. मग उठतोय सुशेन. सुशेन म्हणतोय की मी आरामात ऐंशी, आरामात. ऐंशी म्हटल्यावर थोडं एक्सटेंड करून शंभर पर्यंत पोहोचता येऊ शकतं, पण परतीचा प्रवास कसा करायचा ती मोठी अडचण. त्यामुळे सुषेणाचा ऐंशी योजना योजन उडी मारण्याचा प्रस्ताव अंगदाच्या मनामध्ये चांगल्या भावना उभ्या करतोय. वानर सेनेलाही वाटतंय की चलो अब कुछ ना कुछ तो होगा. तिथे म्हातारा जांबुवान आहे, तो म्हणतो काय आहे की या ऐंशीनं सत्तरनं नाही भागायचं, पण मला एक माहित आहे की मी तरुण होतो तेव्हा नव्वद योजन उडी मारू शकायचो जांबुवान. आता हे सगळे हसतात. ते म्हणले उगी कुणी कुणी दहा सांगायलाय, कुणी वीस सांगायलाय, कुणी तीस सांगायलाय, कुणी पन्नास, कुणी सत्तर. क्या बूढ़ी हड्डियों में इतना दम है? तो म्हणतो हा वादाचा विषय असू शकतो, पण काय झालं होतं, भगवान विष्णूंनी वामनावतार घेतला होता. जांबुवान सांगतो. आता जांबुवान हा इतका म्हातारा आहे की वामन अवतारापासूनचा आहे आणि तो पुढे स्मयंतक मणी घेऊन कृष्णावतारात पण दिसतोय. त्याचं वय काय असेल विचार करा. तो म्हणतोय की मी तेव्हा तरुण होतो, भगवान विष्णूंनी वामनावतार धारण केला होता आणि ते बळीला काही ज्ञान देण्यासाठी आले होते. कोणतं ज्ञान? तर राजा जेव्हा राज्याचं धन असा उधळून लावेल तेव्हा त्याचं राज्य रसातळाला जातं, हे ज्ञान सांगण्यासाठी ते आले होते. आणि त्यांनी आपल्या पायांना वाढवायला सुरुवात केली होती, पावलांना वाढवायला सुरुवात केली होती. तेव्हा मला सांगितलं गेलं होतं की अशा वामनाची प्रदक्षिणा घालशील तर तुला शक्ती, बळ, बुद्धी सगळं मिळू शकेल. त्यामुळं मी त्या काळात नव्वद योजन उडी मारली होती आणि देवाने मला त्यावेळेला आशीर्वाद दिलता की मी असा लांब जाऊ शकेल. काही किलोमीटर होतं हे योजन म्हणजे. तेव्हा मी नव्वद योजन उडी मारू शकलो होतो. आताही मला खात्री आहे की मारेल, पण म्हातारपणामुळं अवघड असं वाटतंय. आता जांबुवंताच्याकडे नव्वद आकडा तर नव्वद पर्यंत आलाय ना, दहा पासून सुरू झालेला आकडा नव्वद पर्यंत आलाय, म्हणजे काही ना काहीतरी मार्ग निघेल. सगळ्यांची मर्यादा बघून अंगद म्हणतोय आता असं दिसतंय की आपले वानरवीर शक्तिशाली आहेत. म्हणजे जमत नाही असं म्हणायचं नसतं राजाने, प्रमुखांनी, सरदाराने तुम्हाला काय जमतंय, जमणारच नाही असं म्हणायचं नसतं. आपल्या सगळ्यांच्या क्षमता उत्तम आहेत.
पण शंभर योजन जाणे, शंभर योजन परत येणे अशी क्षमता असलेला वीर आपण शोधतो आहोत. वृद्ध झालेल्या जांबुवानाला आपण हा त्रास नको द्यायला, पण माझ्यात की ती क्षमता आहे, अंगद स्वतः सांगतोय. मी सहज लंकेत जाऊ शकेल आणि परत येऊ शकेल. तेव्हा मी प्रमुख या नात्याने या निर्णयावर आलोय की आता मी गेलं पाहिजे. अंगद सज्ज होतोय, पण जांबुवान अंगदाला थांबवतो. तो म्हणतो, अंगदा तू नाही जायचं. का घडलं असेल असं? का जांबुवानानं अंगदाला तू नाही जायचं असं म्हटलं असेल? जांबुवानाच्या समोर कोणता पर्याय आहे का? बरं, पर्याय असेल तरी अंगदाला थांबवण्याचं कारण काय आणि अंगदालाही ते का पटतं, हे सगळं बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.